आजची रेसिपी अगदी 15 मिनिटात तयार होते. तुमचं आंघोळीचं पाणी तापेपर्यंत ही रेसिपी म्हणेल, बॉस मी तयार आहे. ही रेसिपी त्या लोकांसाठी आहे ज्यांना सकाळी खूप धावपळ असते. सकाळी शाळेला जाणारी मुलं ज्यांना वेळ कमी आणि भूक जास्त, सकाळी ऑफिसला जाणारे लोक ज्यांना पण वेळ कमी आणि रेसिपी खूप जास्त, आणि त्या लोकांसाठी ज्यांच्या टिफिनमध्ये रोज तीच चपाती भाजी असते, त्यांच्या टिफिनमध्ये आज थोडंसं स्टाईल, थोडंसं चीज आणि थोडासा व्हाईट सॉस Pasta जाणार आहे. म्हणून गॅस पेटवा, भांडं तापवा आणि 15 मिनिटात इटलीचा Pasta आपल्या किचनमध्ये. चला.
हा तुमच्या लाईफमधला मामा मी आखरी Pasta असणार आहे, मला चुकीचं समजू नका, कारण ही व्हाईट सॉस Pastaची रेसिपी तुम्ही एकदा ट्राय केली की तुम्ही दुसरी कोणतीच रेसिपी ट्राय नाही करणार. पास्ताची हो पास्ताची हो ते सोडा. पहिला एक कढई घ्या, 2 कप पाणी आणि 2 टेबलस्पून मीठ टाका. जेव्हा पाणी उकळेल तेव्हा त्यात धुतलेला Pasta टाका. मी 300 ग्रॅम घेतलाय, तुम्ही 400 500 किती पण घ्या. Pasta 80% शिजला की त्याला साईडला काढायचा, 90% आपला आपला शिजतो. मग कढईमध्ये 1 टेबलस्पून Butter, पहिला त्यात कांदा टाका आणि तो गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर कॅप्सिकम टाका. या सगळ्यांना 1 मिनिट शिजवून घ्या आणि त्यात लांब चिरलेले गाजर घाला. याला परतून घेतल्यानंतर त्यात बॉइल्ड स्वीट कॉर्न टाकायचे, मिक्स करून साईडला काढा. यामध्ये तुम्ही ऑप्शनल मशरूम सुद्धा टाकू शकता. व्हाईट सॉस बनवण्यासाठी 2 टेबलस्पून घी किंवा Butter, त्यात 2 टेबलस्पून मैदा. आणि मैदा टाकताना एक लक्षात ठेवायचं की मैद्यामध्ये लम्प्स नाही झाले पाहिजे. त्या मैद्यामध्ये आता आपण दूध टाकायचं, यामध्ये लम्प्स नाही झाले पाहिजे. आणि लम्प्स झाले तर विस्कर घ्या आणि विस्करच्या मदतीने त्याला एकजीव करून घ्या. आता यामध्ये चीज टाका. तुम्ही स्लाइस चीज, क्यूब चीज किंवा चीज खिसून सुद्धा टाकू शकता, तुमची मर्जी आहे. आणि चीज वितळताना बघून त्याच्या प्रेमात पडू नका. चीज घातल्यानंतर Pasta एकदम क्रीमी होतो. आता त्यात पिझ्झा सोबत फ्री मिळालेले चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाका. त्यासोबत ब्लॅक पेपर आणि अर्धा चमचा धनिया पावडर टाका. हो हो, धनिया पावडर टाका टाका. मला Pasta थोडा स्पायसी आवडतो म्हणून मी यात थोडीशी लाल मिर्च किंवा चटणी टाकलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर घालू शकता किंवा स्किप करा, पण याने कलर थोडासा चेंज होईल. आता शिजलेल्या Veggies टाका, मिक्स करा आणि शिजलेला Pasta टाका, मिक्स करा.
तर आपला हा क्रीमी चीझी Pasta तयार झालेला आहे. हा व्हाईट सॉस Pasta अगदी 15 मिनिटात होतो. तुम्ही हा नक्की बनवून बघा आणि तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी हा एन्जॉय करतो आणि तुम्ही पण एन्जॉय करा. चीझी झालाय भरपूर. साठी आहे. सकाळी शाळेला जाणारी मुलं त्यांच्याकडे वेळ कमी, भूक जास्त. सकाळी ऑफिसला जाणारी मुलं कसे असतील?
ऑफिसला जाणारे
ठीक आहे. आता यानंतर काय होतं? मन बघून बघून.
त्यांच्या टिफिनमध्ये रोज.